जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेणार आहोत की आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती फॉर्म आलेले आहेत. जवळपास तेरा जिल्ह्यांची माहिती आज आपल्याला मिळालेली आहे आणि त्या माहितीनुसार कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले ते बघूयात. बघा, सगळ्यात आधी सीपी मुंबईची अपडेट आलेली आहे. सीपी मुंबई, आता या सीपी मुंबईमध्ये म्हणजे मुंबई सीपी नवी मुंबईमध्ये नवी मुंबईमध्ये एकंदरीत आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत नऊशे साठ. आजची अपडेट आहे, नऊशे साठ फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F S R P F Dhule या ठिकाणी जर आपण बघितलं तर फॉर्मची संख्या आहे दोन हजार चोपन्न आतापर्यंत form S R P F Dhule या ठिकाणी आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे कारागृह पुणे कारागृह कारागृह या ठिकाणी जर फॉर्मची संख्या बघितली आपण तर जवळपास पाच हजार चारशे नव्वद फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. त्या ठिकाणी त्याच्यानंतर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग चालक चालक या पदासाठी आतापर्यंत आपण जर फॉर्मची संख्या बघितली फक्त तीनशे पन्नास आलेले आहेत. त्याच्यानंतर सोलापूर सोलापूर बँड्समन सोलापूर बँड्समन बँड्समनच्या पण जागा जवळपास फॉर्म येताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी एकशे आठ फॉर्म या ठिकाणी बँड्समनला आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा सीपी मुंबई सीपी मुंबईला आतापर्यंत किती फॉर्म आलेत, सीपी मुंबईला आतापर्यंत किती फॉर्म आलेत बघा. तर सीपी मुंबईला आतापर्यंत आलेले मित्रांनो जवळपास सोळा हजार सातशे छत्तीस फॉर्म ही आजची अपडेट आहे. एवढे फॉर्म टोटल आलेले आहेत. आणि जर टोकन नंबरचा विचार केला आपण टोकन नंबर तर एकवीस हजार प्लस टोकन नंबर या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यानंतर S R P F S R P F Daund म्हणजे ग्रुप क्रमांक पाच, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर फक्त आणि फक्त चौदाशे चौतीस चौदाशे चौतीस फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. ठीक आहे. पुढे जर आपण बघितलं पुणे कारागृह मुंबई कारागृह मुंबई कारागृह या ठिकाणी सुद्धा फॉर्म आलेले आहेत. कारागृह या ठिकाणी सुद्धा फॉर्म आलेले आहेत. तर या ठिकाणी फॉर्म आतापर्यंत आलेला आहेत सहा हजार नऊशे पाच फॉर्म या ठिकाणी कारागृह या ठिकाणी आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर मुंबई पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं सांगितलं तुम्हाला जवळपास तीनशे पन्नास प्लस फॉर्म या ठिकाणी गेलेले आहेत. चला पुढचं बघूया आता. तर बघा मुंबई लोहमार्ग या ठिकाणी म्हणजे घाटकोपरचं जे आहे मुंबई लोहमार्ग रेल्वे पोलीस लोह मार्ग या ठिकाणी फॉर्मची संख्या आतापर्यंत गेलेली आहे आठ हजार चारशे चार फॉर्म आतापर्यंत मुंबई लोहमार्ग या ठिकाणी आलेले आहेत. आता ठाणे शहरामध्ये, ठाणे शहर या ठिकाणी जर आपण फॉर्मची संख्या बघितली एकंदरीत तर या ठिकाणी दोन हजार सातशे एक्क्याण्णव फॉर्म आतापर्यंत ठाणे शहरामध्ये आलेले आहे. मुंबई शहरचा अजून एक अपडेट आली, मुंबई शहरचा चोवीस हजार प्लस टोकन नंबर गेलेला आहे. मुंबई शहर, मुंबई शहरचा चोवीस हजार टोकन नंबर गेलेला आहे. त्याच्यानंतर बघा सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीणचं जर आपण अपडेट घेतले एकंदरीत सोलापूर ग्रामीण फक्त दोनशे शहात्तर फॉर्म आज आले आहेत. त्याच्यानंतर पुणे शहराची पण अपडेट आलेली आहे. पुणे शहर, पुणे शहर, पुणे शहरामध्ये आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत सात हजार प्लस फॉर्म पुणे शहरामध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर मीरा भाईंदर वरती येऊया आपण. मीरा भाईंदर वसई विरार भाईंदर या ठिकाणचं जर आपण फॉर्मची संख्या बघितली आपण तर दोन हजार नऊशे फॉर्म आतापर्यंत मीरा भाईंदर या ठिकाणी अं, झालेले आहेत. त्याच्यानंतर ठाणे शहराचं दोन हजार सातशे एक्क्याण्णव फॉर्म आहेत. त्याच्यानंतर पुढचं जिल्हे जे आहे ते अमरावती ग्रामीण, अमरावती ग्रामीण. आता अमरावती ग्रामीण मध्ये किती फॉर्म आले तर बघा अमरावती ग्रामीण या ठिकाणी एक हजार शंभर फॉर्म आतापर्यंत आलेला आहे. त्याच्यानंतर पालघर जिल्ह्याची पण अपडेट आलेली आहे. पालघर, पालघर जिल्ह्याची अपडेट आलेली आहे. पालघरमध्ये चारशे नव्वद फक्त आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं आता आहे S P Wardha, S P S P Wardha नाही तर पुढचं आहे पिंपरी चिंचवड, पिंपरी चिंचवड. आता पिंपरी चिंचवड पण बघा या ठिकाणी फॉर्मची संख्या आलेली आहे बाराशे साठ फॉर्म पिंपरी चिंचवड या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर S R P F Gondia, S R P F Gondia, S R P F Gondia या ठिकाणी आतापर्यंत तीन हजार चारशे फॉर्म आलेले आहेत. तर बघा जवळपास तेरा जिल्ह्यांची माहिती आतापर्यंत मिळालेली आहे आपल्याला आणि या जिल्ह्यानुसार या पद्धतीने फॉर्म आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. जरी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मी या ठिकाणी तुम्हाला स्कॅनर ओपन करून देतोय. या स्कॅनरवरती स्कॅन करा किंवा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि हे जे मी जेवढे पण लिहिलेले आहेत हे सर्व तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल. या स्कॅनरला स्कॅन करा आणि स्कॅनर स्कॅन करून तुम्ही संपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलमध्ये पीडीएफ स्वरूपात भेटून जाईल. तर अशाच अपडेट मिळवण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट घेऊन भेटूया.